नमस्कार मित्रांनो, आपला पहिला व्हिडिओ शुभमच्या व्लॉग्समध्ये बघताय सानू, शिवानी आणि कृष्णा. कुठे का? ए कृष्णा, आता आम्ही निघालोय सानूच्या मामाच्या घरून आमच्या घरी रिटर्न जायला.
कृष्णा खूप त्रास देतोय.
कृष्णा खूपच त्रास देतोय आणि आमची सानू खूप छान पैकी अशी समोर बसलेली आहे. बघा सर्वांनी, किती छान आहे ना आमची सानू. हाय करून दे सगळ्यांना. हाय.
हाय.
आता निघत आहे आम्ही धुळ्याहून मालेगावला. 50 किलोमीटरचा रस्ता आहे, काही नाही, एका तासात पोचून जाऊ आरामात गेलं तर. थोडी सेटिंग करत होतो मोबाईलमध्ये, सेटिंग झाली म्हणजे कसं तुम्हाला लोकांना रस्ताही दिसेल आणि आम्ही दिसू. शिवानी दिसते का तुम्हाला सगळ्यांना? शिवानी हाय कर. हो दिसते दिसते. बोलत बोलत प्रवास करणे म्हणजे खूपच. इथंच राहू देऊ गाडी, कंटेनरचे जर आपल्याला सावली भेटेल. नको जाय भाऊ, आम्ही जातो पुढं, बाय. अरे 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 अरे, मोबाईल पडणार नाही ना? अरे शिवानी यार, wait guys, wait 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 wait, आता प्रॉब्लेम झालाय थोडासा, चालू राहू द्या, बंद झाले वाटतं व्हिडिओ. वेट वेट, प्रॉब्लेम झालाय, मी फिटच नाही केलं ते.
सकाळी केलं नाही का?
वेट वेट वेट, हा प्रॉब्लेम झाला होता थोडासा, स्टँडच निघून आला राव. त्याला काय व्लॉग करणार आहे आपण,
तेव्हा नाही का तेव्हा केलं होतं पप्पा, तेव्हा नाही का केलं होतं
काय व्लॉग करणार आहे आपण? ज्या दिवशी व्लॉग करायचा विचार केला,
पप्पा, तेव्हा नाही का तेव्हा केलं होतं सकाळी.
मोबाईलचं स्टँड तुटून चाललंय, म्हणजे काय याला काय अर्थ आहे का?
पप्पा, याला तेव्हा कडाला मागून नाही लागतात, तेव्हा नाही लागत.
माणसाने व्लॉग काढायचे का नाही?
पप्पा, हे बंद करा ना, मला लागतंय. पप्पा,
सानू यार, हा काच बंद करू का? ओके, तू म्हणशील तसं सानू.
असं नाही आहे.
त्याच्याने नाही येत ना बेटा, ते त्याच्याने नाही येत. बस ओके ओके डन. आता तुम्ही झोपून घ्या, खूपच ऊन आहे इकडे, पावसाळा वाटत नाही, भयानक ऊन एकदम, म्हणजे अक्षरशः उन्हाळ्यासारखं ऊन आहे. गाडीत AC चालू आहे, सगळं चालू आहे, तरी पण गरम होऊ राहिलं, गरम. कृष्णा झोपला का?
शिवानी,
लोकांनी कांदे किती लपवून ठेवले.
जो लपवीन कांदा त्यांना वतीन वांदा. आम्ही शेतास खानदेश ना, आम्ही बी थोडा थोडा अहिराणी बोलतस. ए स्पीड बेरा कर. खरं सांगू का, ब्लॉग चालू करायचं म्हणजे मला मागच्या एक वर्षापासून मी श्रीमान लिजंड, श्रीमान दादा यांच्या व्हिडिओज बघतोय. मजा येते त्यांचे व्हिडिओ बघून, माणूस फ्रेश होऊन जातो राव. कामाचं टेन्शन राहिलं तरी माणूस त्यांचा व्हिडिओ पाहून फ्रेश होऊन जातो. मी काय करतो माहिती आहे का, मी काम करता करता श्रीमान दादाचे व्हिडिओज लावून देतो, बस बघत राहायचं त्यांना, त्यांचे ॲक्शन रिॲक्शन, माणूस डायरेक्ट रिफ्रेश, कामात मजा येते. बेटा पाय तिकडे कर बेटा, मी गाडी चालवतोय ना. श्रीमान दादा ऐकताय ना तुम्ही? पहिल्याच व्हिडिओत तुमचं नाव घेतलेलं आहे, करा फेमस आम्हाला जरासं. खूप दिवसापासून ब्लॉग चालू करायचा विचार चालू होता.
पप्पा, नाही का केलं होतं?
दा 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 दंग चिक दा दंग दंग दा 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 डंग चिक दा डंग डंग. चेहरा तुम्हाला स्पष्ट दिसेल, हे तोंडावर येतोय सालं ऊन.
पप्पा, तेव्हा नाही का केलं होतं असं? तेव्हा नाही का केलं होतं?
What is this nonsense रस्ते, किती खड्डे, किती खड्डे, खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे तेच कळे ना माणसाला. मी एक्सिलेटर कमी ब्रेक जास्त दाबू राहिलो.
पप्पा, तेव्हा नाही का केलं होतं? पप्पा, तेव्हा नाही का केलं होतं?
हा बेटा, काय केलं होतं ते नाही का, काय नाही का
ते नाही का ते केलं होतं?
मावशी?
आता पण लोक जुन्या पद्धतीने गाड्या गाड्या घेऊन जातात.
अगं जुन्या पद्धतीने गाड्या म्हणजे आता त्यांच्याकडे नाही आहे त्या गोष्टी ज्या आपल्याला सवलती त्या त्यांच्याकडे नाही.
शेतात राहत.
ए लागलं का मग तुला मी काय बोललो ना. थांब एक मिनिट, आमच्या सानूला लागून गेलं ब्रेक दाबल्यामुळे. काहीच वेट सगळ्यांनी, वेट वेट वेट.
ना रडायचं नाही, म्हणून मी तुला सांगत होतो सीट बेल्ट लाव, उठू नको. एक मिनिट गाईज, पुढे गाडी थांबवतो, इथे खूपच खराब रस्ता आहे. कुठं लागलं, कुठं लागलं? अरे मेरे राम. ए, आपला जाऊन दे, मंत्र मारून देतो. आम्ही नवीन मंत्र शिकलाय, सानूने नवीन मंत्र शिकला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता चांगलं होऊन जाईल सानू मॅडम तुमचा बोट, रडायचं नाही. हुशार आहे तू, म्हणून तुला सांगितलं सीट बेल्ट लाव, मी ब्रेक मारेल तर पुढे जाऊन पडशील.
तुला गाडी नाही ना, माझी टांकीच लागून जाईल.
काय ए नको. शिवानी, ये लडकी क्या बोल रही है?
अहो, तिची भाषा खूप छान आहे.
तर बघा मित्रांनो, किती मस्त रस्ता आहे मालेगाव धुळे. थोडासा रस्ता आहे बोगस, पण नंतरून जो रस्ता लागतो ना, असा एकच नंबर रस्ता आहे ना.
ते रस्त्याचं काम.
त्या गाडीचं तुम्हाला ओळखच नाही गेली. आमची धन्नो टाटा नॅनो, हे धन्नो टाटा नॅनो, वा यार, मग मग खतरनाक जुळव तुम्ही. हेच मला एक सांगा, मला दाढी मूछ चांगली दिसते का? वाईट झाली दाढी आता.
अहो, सांगा.
एक आता व्लॉग्स मध्ये आल्यानंतर कमीत कमी जे मला बघतील त्यांना योग्य तर वाटायला पाहिजे की आज चांगला चेहरा आहे म्हणून,
हा, ठीक आहे, चांगलं आहे.
बरोबर आहे का? हा मग सानू मम्माला शांत करतो बरं जराशी.
शांत करा.
मी शांत करू मॅडम? माझ्याकडून शांत झाली असती तर किती भारी काम झालं असतं. माझ्याकडे छोटी नॅनो आहे. लोकांनी खूप ट्रोल केलं या गाडीला, खूप लोकांनी ट्रोल केलं या गाडीला की गाडी अशी आहे, गाडी तशी आहे, छोटी गाडी आहे. काय बरेच लोक रिक्षा म्हणतात, टमटम म्हणतात, छुमछुम म्हणतात गाडीला. पण भाई गाडी गाडी आहे. 1000-1500 किलोमीटर गाडी अशी फिरती जशी मोठी गाडी आहे. रिलॅक्स एकदम, टेन्शन नाही, कोणत्याच गोष्टी टेन्शन नाही. कुठेही घुसती बारीक बोळातून इकडून तिकडून, गाडी आहे का काय, मायलेज लय परवडती. जवळ हिला तर कधीच विकणार नाही मी. एकच नंबर गाडी.
दा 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 डंग चिक डा डंग डंग दा डा डा डंग चिक डा डंग डंग. आ लय भारी म्हणतो तो. ते श्रीमान दादाचे एवढा व्हिडिओ पाहिला ना, तो नवीन रेपो गेम आलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त एवढीच क्लिप इंस्टाग्रामवर एवढी फेमस झाली ना, काय सांगू तुम्हाला. छोटं गाव लागलेले जोडगे, जोडग्यापर्यंत आलोय आम्ही. किती किलोमीटर बाकी आहे जोडग्यापासून? 20 22 पाहिला रपसप आलो आपण, 22 एकच किलोमीटर. ही गाडी लक्ष्मी आहे आपल्यासाठी. ही गाडी माहिती आहे का मी का बरं घेतली? फक्त आणि फक्त पोरांसाठी, माझ्या पोरांसाठी आणि माझ्या आईवडिलांसाठी. आम्ही नवरा बायको टू व्हीलर फिरायचो, टू व्हीलरवर खूप फिरलो आम्ही, पण मग पोरांना आईवडिलांना घेऊन जाताना यायचं, म्हणून ही छोटी गाडी घेतली. पण छान गाडी, हवा ऊन वारा पाऊस लागत नाही, निवांत जातं निवांत येतं, एसीत जातं एसीत येतं. गाडीवर जेजुरी वगैरे गेलो होतो, ते ब्लॉग्स मी सानूच्या याच्यावर टाकले, तर तुम्ही बघा जरूर ते ब्लॉग, खूप मस्त असा प्रवास. मित्रांनो बघा आमचा कृष्णा उठला, बघा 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 आमचा कृष्णा उठेला, बघा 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 आमचा कृष्णा उठेला, डुंग्या कृष्णा उठेला. ए अरे काय झाला, काय विषय झाला? काहीतरी विषय झाला आहे मित्रांनो. पडले काय गाडीवरून? भाऊने आत्ताच गाड्या घेतलेल्या आहेत, डिलिव्हरी द्यायला चाललेलं आहे वाटतं, काहीतरी विषय झालेला आहे. आपण पोहोचलेलो आहे आता मालेगावला, मालेगावच्या घरी. हे बघा, ही माझी लहान बहीण आहे. ए पळू नको. ही माझी लहान बहीण, हिचं नाव आहे संस्कृती, आणि हा माझा काकांचा मुलगा स्वामी. हाय कर, हाय कर स्वामी.
हाय.
ए संख्या हाय कर, नीट हाय कर.
टाकू नको, आवडून चांगला नाही.
आकाश तू हाय तर कर, हाय तर कर तू. हा इकडून एक काकांचा मुलगा आला, बघू शकता तुम्ही. हाय कर रे, ए हाय कर.
शेवटी.
हे आहेत नाना. ही संख्या ड्रॉइंग काढते. ही संख्याची, ही सानूची आजी, ही दुसरी आजी. तिसरी आजी कुठे गेली?
वरती गेली.
तिसरी हाय करून द्या सगळ्यांनी. सानू हाय कर बेटा.
हाय.
हाय हाय.
हे आमचं आहे घर, मालेगावचं घर. कुठे गेले बाकीचे?
वरती वरती.
हे आमचं किचन बघू शकता तुम्ही.
हा, ते दात दात दात.
ही आहे सानूची दुसरी आजी, तिसरी आजी, लहान आजी, सगळ्यात सगळ्यात लहान आजी.
नाही, कोणाला सांगतो? व्हिडिओ बना.
येस. हे आम्ही लहान असताना स्कूल होतं. आता हे स्कूल बंद झालं, दुसरीकडे गेले हे स्कूल. आठवण येते या स्कूलची खूप. सानूला दाखवायला आणलं होतं हे स्कूलने.